मी एस टी महामंडळाच्या बसने गावावरून पुण्याला प्रवास करत होतो. बसमध्ये तिकीट काढताना माझ्याकडे रोख पैसे नव्हते, म्हणून कंडक्टरने दाखवलेल्या क्यू आर कोडवर मी एस टी बसच्या तिकिटासाठी ऑनलाईन पेमेंट केलं. माझ्या मोबाईलमध्ये पेमेंट सक्सेसफुल झालं, पण तिकीट मशीनमधून तिकीट बाहेर आलंच नाही. मला सांगण्यात आलं, डबल तिकीट काढा, तुमचे आधी कट झालेले पैसे दोन तीन दिवसात परत येतील. मी सुरुवातीला नकार दिला. शेवटी कंडक्टरने स्वतःच्या खिशातून माझं तिकीट काढलं आणि दोन तीन दिवसांनी माझ्या अकाउंटला खरंच पैसे परत आले. हा अनुभव जनतेला स्पष्ट माहिती मिळावी आणि घाबरून चुकीचा निर्णय घेऊ नये म्हणून शेअर करतोय.
हे बघा, आता हे तुम्ही म्हणताय ना डबल पैसे येतात रिटर्न, दादा तुम्ही म्हणताय ना, बोला एकदा.
हा, पैसे हो, आम्ही सगळे म्हणतो.
बोला ना साहेब, बोला ना तुम्ही, बोला ना.
मग फोटो घ्या तुम्ही, या इकडे. नाही नाही, अक्षर, अरे बोला नाही, मी तुम तुम्हाला सांगतो, ते पैसे वापस येतात.
अहो तुम्ही बोला रो. हा हा बोला. किती वेळात येते?
ते आता चोवीस घंटे लागेल का चार दिवस लागेल?
चोवीस तासात, चोवीस चोवीस तासात
अजून काय म्हणणं आहे तुमचं?
हा बोला साहेब, तुम्ही काय म्हणले?
चोवीस तासात येतील तुम्हाला, चोवीस तासात, एका दिवसात.
बरं, तुमचं नाव सांगता का एकदा, काय आहे ते?
अरे मो नाव घ्या ना तुम्ही, मला लई दिसू राहिलं तुमचं.
राजेंद्र कुमार लक्ष्मीनारायण श्रीराम. माझा युट्यूब माझा नंबर घेतला ना, तर त्याच्या टू कॉलरवर नंबर दिसेल माझा.
तुम्ही सांगा आणि तुम्ही सांगा. पेपरला फोटो देत असेल तर मग देऊन टाका, मुलाखत घेऊ.
आणि युपीआय फेल झाला ना, त्याचा मेसेज देतो तुम्हाला.
असं काही व्हिडिओ
नाही, युपीआय फेलच झाला नाही, युपीआय सक्सेस झाला हो साहेब.
नाही, तुमचा जो सक्सेस झाला ना,
त्याला काय होणार आहे ते?
हा
तिकीट मशीनला प्रॉब्लेम होऊ.
ऐका, तुमचा जो सक्सेस झाला, पण आमचा जो फेल झाला ना तो.
नाही, तुमच्याजवळ बी फेल म्हणून कुठं तुमचा मॅसेज नाही ना.
नाही नाही, मग मला तिकीट निघायला पाहिजे ना.
हा मग बरोबर आहे, तिकीट निघायला पाहिजे होतं, ही गोष्ट खरी आहे.
तेव्हा तुम्ही सक्सेस केलं, हा तिकीट निघायला पाहिजे. मग तिकीट नाही निघलं,
पैसे द्यायचे, तिकीट घ्यायला पाहिजे.
तेव्हा तिकीट नाही निघालं तर मग सक्सेसफुल म्हणता येणार का आपल्याला?
नाही, माझ्याकडून झालंय ना, माझ्याकडे तसा पुरावा आहे समजा.
हा, मग ते पुरावा सांभाळून ठेवायचा, पण रिफंड येतात ते पैसे.
आता पण रिफंड येण्याची गॅरंटी नसते, जे पेमेंट सक्सेसफुल होतंय.
मी तुम्हाला ना मी मी तुम्हाला दाखवलं ना, माझा नंबर देतो ना तुम्हाला.
हा बाबा, पण असा नंबर घेऊन मी तुम्हाला पुन्हा कॉल करीत बसू का, हे मला सांगा आता.
दाखवायची नाही, काय करायचं जरूरत नाही. मी करा तुम्हाला कॉल. तुम्ही करू नका, काही करू नका, मी कॉल करेन तुम्हाला. कंटिन्यू कॉल मी करेन.
आता तुम्ही
जेव्हापर्यंत तुमचे पैसे येणार आहे तेव्हापर्यंत मी कॉल करत राहील. शेवटी तुम्ही स्वतः म्हणाल की मला की साहेब आता बस झालाय, तुमचे भरपूर कॉल आले, माझे पैसे पण आले, तेव्हा मी कट करेन तुमचा नंबर.
नाही सर, का ते.
तुमचं नाव?
दे इकडे मोबाईल दे.